Solapur शहर मध्य विधानसभा प्रभाग एकवीस परिसरातील सामाजिक कार्यकर्ते इस्माईल मकानदार यांनी आपल्या सहकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. जिल्हा प्रमुख डॉक्टर प्राध्यापक अजय दासरी यांच्या संपर्क कार्यालयात आयोजित कार्यक्रमात त्यांना शिवबंधन बांधून पक्षप्रवेश देण्यात आला. या प्रसंगी शिवसेना पदाधिकारी व परिसरातील देशप्रेमी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. इस्माईल मकानदार यांच्या प्रवेशामुळे शहर मध्य विधानसभा परिसरात राष्ट्रप्रेमी मुस्लिम समाजात शिवसेनेच्या विचारांना नवे बळ मिळाले आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर वाढता विश्वास व्यक्त करत अनेक मुस्लिम बांधव शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्र येत आहेत. या उपक्रमासाठी सातत्याने प्रयत्न करणारे पत्रकार व शिवसैनिक सिकंदर नदाफ यांच्या मेहनतीला यश आले असून शहर उत्तर व शहर मध्यमधील मुस्लिम समाजाला शिवसेनेच्या भूमिकेशी जोडण्याच्या त्यांच्या कार्याचा विशेष उल्लेख करण्यात आला. जिल्हाप्रमुख प्राध्यापक डॉक्टर अजय दासरी यांनी सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करून भविष्यातील संघटनात्मक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. अंबादास चव्हाण, सुशील उपलप, मेहबूब पठाण, सिकंदर नदाफ, छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेडचे श्याम कदम, मेहबूब पठाण, अमजद मुल्ला, हाजी शेख, युवराज गायकवाड, रियाज बागवान, रशीद शेख, अल्ताफ शेख, शाहरुख पठाण, राजू खान पठाण, शाहिद शेख, जाबीर शेख, रफिक शेख, मोहसिन पठाण, तौसिफ शेख, इकरार शेख, शहनवाज शेतसंधी, मेहबूब अत्तार, सद्दाम नदाफ, मोहसिन घोटेकर आदी मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते.